उमेदवार ज्यावेळेस पराभव झाला तर त्याचं दुःख माझ्यासारख्या शिवसेना मायुतीतल्या घटक पक्षाला शंभर टक्के आहे आम्हाला वाटत होतं मायुतीचा आमदार निवडून यावा शंभर टक्के त्याचं दुःख आम्हाला आहे पण त्यांना का वाटलं नाही यांना दुःख नाही म्हणून या बाबतीत शंभर टक्के सांगायचं म्हटलं तर आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलं मायुतीचा धर्म पाळा आम्ही तो पाळलेला आहे आणि दिलीप मोहिते पाडल्यानंतर त्याचं दुःख जसं त्यांना झालं तसं आम्हाला पण दुःख आहे त्यांच्याविषयी कारण तालुक्यामध्ये दिलीप मोदींची खरंच गरज होती कारण एवढा डॅशिंग आमदार तालुक्याला गरज असताना सुद्धा आज तो आपल्यात पराभूत झाला आहे पण याचं निश्चितपणानं राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी होते त्यांनीच काम नाही केलं आम्ही काम केलं आहे जी मतं पडल्या ती शिवसेनेचे बऱ्यापैकी कार्यकर्त्यांनी मतदान झालेलं आहे राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी तुम्ही जर बघितले मेन मेन पदाधिकारी त्यांच्या गावातले ज्यांच्या संघ चोवीस तास फिरत होते हे फक्त त्यांच्या संघ फिरायचे त्यांना तोंड दाखवायचे निघून जायचे पण आम्ही त्यांच्यावर न फिरता आम्ही ग्राउंड लेवलला काम करून प्रचार करत असल्याने त्यांना ते कधी दिसलं नाही आम्ही त्यांच्यासमोर कधी गेलोच नाही कारण त्यांच्यासमोर जायला त्यांनी कधी आम्हाला बोलवलं नाही आम्हाला जर या गोष्टी करायच्यात त्यामुळे युती धर्म म्हणून आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन काम करायचा प्रयत्न केला आहे पण त्यांना असं वाटलं काम नाही केलं काम नाही केलं त्यांनी मोटकार गांगाव केला हे कधी वाटलं त्याने ते सुद्धा जास्त हवेत होते त्यांना वाटलं मी निंबडकडे निवडून आलेलो आहे आम्हाला का कोणची गरज नाही पण तरी पण आम्ही युती धर्म पाळून काम करण्याचा प्रयत्न खिंबडे केला आहे पण ह्या गोष्टी माझी समजा त्यांनीसुद्धा ते भाषण मी त्यांचं बघितलं ते भाषण म्हणजे आभार मिळवायच्याऐवजी ते जणू काही एखाद्या भायगिरीसारखेच भाषण करत होते मग ही भायगिरीची भाषा होती का म आभार मेला ना का होता नक्की है? काय होतं हेच गोष्टी लोकांना कळल्या नाहीत आणि ह्या गोष्टी त्यांनी कुठेतरी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे आपण आपली भाषाशैली बदलली पाहिजे कारण जरी समजा मी या बघून घेईन त्याच्याकडे बघून घेईन मला दिलीप मोहिते म्हणतात ह्या गोष्टी त्यांनी आता बदलल्या पाहिजे तुम्ही आता सिनियर सिटीजन झालेलं आहात तुम्ही आता एखाद्या नवीन कार्यकर्त्याला तयार केलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे मागच्या काळात मी सांगितलं होतं राष्ट्रवादीवाल्यांनी दिलीप मोहिते पाटलांनी हा कोणतरी त्यांच्या पक्षाचा वेगळ्या माणसाला उमेदवारी द्यावी तो माणूस निवडून येईल पण त्यांच्याविषयी लोकांच्या त्यांच्याच पक्षामध्ये निगेटिव्हिटी होती राष्ट्रवादीमध्येच शिवसेना सोडून द्या शिवसेना युती धर्म पाळणारा पक्ष भाजप शिवती धर्म पाळणारं पक्ष हे सगळ्या लोकांनी पाळलं पण त्यांच्याच पक्षामध्ये लोकांना दिलीप मोदी नको होता आणि त्यामुळेच ते जनता जास्त परावाचं खापर पडलं त्यांनी त्यांचं बघावं त्यांचे जे पदाधिकारी होते त्यांच्या बरोबर फिरणारे त्यांनी सगळेच पदाधिकारी त्यांनी तुम्ही आता मी नाव सांगणार नाही त्या त्या पदाधिकांच्या गावामध्ये किती मतदान झाले त्यांनी त्याचे ते आकडेवारी ठेवून त्याचं आत्मवर्षण करावं नक्की कळून मग भगवान पोकोरकरेने काम केलं आहे का नाही केलं कारण जे हे जर मतदान जे झालेलं आहे तेवढं त्यांना झाले ते कुठंतरी ह्या घटक पक्षामुळे झालेलं आहे हे जर पक्ष जर एकत्र नसते याचं वेगळा कुठे चित्रात दिसले असतं तुम्हाला तालुक्यात बघायला भेटलं असतं कारण त्यांची जी लोकं होती त्यांनी त्यांनी काय केलं फक्त दाखवायचं सभेला गेले त्यांनी सुद्धा त्यांच्या भाषणात कबूल केले लोक यायची तोंड दाखवायची पळून जायची कारण लोकांनी निगेटिव्ह जे केलेले मागचे पंधरा वीस वर्षामध्ये लोकांना तो तुम्ही जे कामं केली होती जे लोकांना तुम्ही ज्याच्यापासून वागणूक दिली होती तीच वागणूक तुमच्यावर मुंबर्यां होऊन ते मतांना त्यांच्यात तुम्हाला दिसलेली लोकांनी समजा तुम्हाला सेवेला गर्दी झाली लोकांना वाटलं आता मी निवडून आलो आहे यांनाही जास्त हवेत असल्यामुळं त्यांनी जमिनीवर ते त्यांचा पायच नव्हता ते एकदम हवेत चालल्यामुळं त्यांना असं वाटलं आता आपण निवडून आलेलो आहे त्यांनी पूर्ण बॅनर लावले पण त्याची उलटी प्रणिधी तुम्हाला बघायला भेटले सगळ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे आता त्यांनी समजा काम काम कामं केली हे केली कामं तर होतच राहतात कामांचं काही नाही पण लोकांना दोन शब्द गोड बोलणारी माणसं पाहिजेत सुख जाणारी माणसं जा पाहिजेत ह्याच्यामध्ये त्यांनी आता कुठेतरी त्यांना जर काम करायचं असेल भविष्यकाळात त्यांनी आता कुठेतरी त्यांचा स्वभाव बदलावा स्वभाव बदलून कुठेतरी लोकांना जवळ घ्यावं आणि ह्या हो। बदल्या तर तुम्हाला सुद्धा मिळेल संधी आता तुमचं म्हणणे आता आम्हाला वाटतं दिलीप मो त्यांनी विधानपर शक्य घेतलं पाहिजे आमदार केलं पाहिजे काय काही इच्छा आहे त्यांना आमदार मंत्रीपद व्हावं मंत्री ते हो। मंत्री व्हावं हो। ही सुद्धा आमची इच्छा आहे कारण आम्ही सुद्धा त्यांची हितचिंतक आहेत आम्हाला वाटतं दिलीपमधे मंत्री घ्यावं चांगलं मंत्रिमत मिळावं गृहमंत्री मिळावं महसूल मंत्री मिळावं कारण त्या त्याचा लेवलचा माणूस आहे ना तो सांभाळणारा गृहमंत्री आणि मंत्री त्यांच्याकडे तेवढं कॅपेबल आहे त्यांच्या स्वतःकडं त्यामुळे काही अडचण नाही ती त्यांच्या त्यांना आम्ही नक्कीच शुभेच्छा देणार आहेत विधान परिषदेत घ्यावं आमचं सुद्धा त्याला कुठंतरी आम्ही शिवसेनेच्या वतीने ठराव देऊ समजा सगळीकडे माहिती याच्यामध्ये आणि त्यांना कुठंतरी चांगलं मंत्रिपद मिळावं विधानपरिषद घेऊन मंत्रिपद भेटलं तरच त्यांनी तिथे जावं नाही तर विधान परिषद सुद्धा घेण्यात काय अर्थ आहे कारण ते तीन वेळा आमदार होतेच की त्यांना मंत्रिपद भेटलं तरच विधान परिषद घ्यावं नाही तर विधान परिषद घेऊन सुद्धा याची किंमत कमी आहे त्यांची त्यांना कुठेतरी कमी पण तिथे माहिती आमच्या गावामध्ये शिवसेनेने काम केलं त्यांची जी लोकं होती राष्ट्रवादीची त्यांनीच विरोधात केले त्यामुळे ती मोठी अडचण आहे त्यांना ते मी लोकसभेच्या काळात सुद्धा सांगितलं की राष्ट्रवादीची लोक घड्यायला मतदान करत नाहीत तुम्ही ज्या संघाची राहतात त्यांनी सगळ्यांनी वेगळं त्यावेळेस वेगळा मार्ग पकडला आहे हे तुम्ही आवरा पण त्यावेळेस त्यांनी ऐकले नाही लोक काय सांगायची अण्णा लोकसभेला आम्ही आता हे करतो विधानसभेला तुमचं ऐकतो पण लोकांनी जसं लोकसभेला केलं तीच विधानसभा केली त्यामुळे त्यांना ते मागचं लोकसभेचं मुंबरेन त्यांच्या आता विधानसभेवर त्यांच्या वाखोंडी बसलं ते त्यामुळे काय त्यातून काय चुकीचं राहिलं सगळं त्यांनी केलं तेव्हा त्यांनी थे लोक जर आवडले असती त्यांना तेव्हा आड्रहाचं त्यांनी काम नाही केलं ते म्हणजे लोक यायचे कार्यकर्ता सांगायचा आता आता आमदार साहेब आम्ही आता तुमचा करतोय आम्ही तुमचीच माणसं आहेत पण आता आड्रोहनचं काम नाही करणार आम्ही आता पवारसाहेबांचं करतो विधानसभेला तुमचं करतो पण नंतर त्यांनी जे काम केलं तर तीच काम त्यांनी आता त्यांना सोडून दिलं आणि त्यांच्याच माणसांनी जे काम केलं नाही तर आमच्या गावात पन्नास मतं नसती पडली बाबाच्या गायनला बोतला माणसं नव्हती त्यांच्याच राष्ट्रवादीवाल्यांनी काम केलं तिकडे हे जे मतं आले सगळे शिवसेनेचंच मतदान झालेलं आहे